यावर्षी मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला. फारशी उघडीप मिळाली नसल्यानं यंदाच्या खरीप हंगामावर मोठा परिणाम झालाय. कागल तालुक्यात अजूनही पेरण्या रखडल्या असून अनेक ठिकाणी उगवलेली पिकं गारठली आहेत. शेतात पाणी साठून राहिल्यामुळे मशागतीच्या कामांवर मर्यादा आल्या आहेत. दुसरीकडे शेतातील विहिरीचं पाणी ओढ्यात सोडून शेतात साठलेलं पाणी विहिरीत सोडण्याचा प्रयत्न अनेक ठिकाणी होतोय. कागल तालुक्यातील सांगाव परिसरात हे चित्र पाहायला मिळतंय.
गेल्या 1.5 महिन्यापासून कागल तालुक्यात सलग पाऊस सुरू आहे. पावसानं उसंत दिली नसल्यानं यंदाचा खरीप हंगाम कोलमडण्याच्या स्थितीत आलाय. कागल तालुक्यातील अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलं असून काही ठिकाणी उगवलेली पिकं अक्षरशः गारठली आहेत. तर मशागत, खतांची आणि औषधांची मात्रा अशी कामं ठप्प झाली आहेत. सततच्या पावसामुळं विहिरी तुडुंब भरल्या असून उंच ठिकाणी असलेल्या विहिरींमधील पाणी शेतात झिरपू लागलंय. त्यामुळं शेतातील पाण्याचा निचरा करण्यासाठी शेतकरी मोटर पंपाच्या सहाय्यानं विहिरीतील पाणी बाहेर काढून ओढ्यात सोडण्याचा प्रयत्न करतायत. शेतातलं पीक वाचवण्यासाठी बळीराजा जीवाचं रान करत असून कागल तालुक्यातील सांगाव परिसरात हे चित्र प्रामुख्यानं दिसून येतंय. यावर्षी मे महिन्यापासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळं कागल तालुक्यातील शेतकरी पिकं वाचवण्यासाठी धडपडतायत.